नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये नम्रता संभेरावनी इंस्टाग्रामवर तिचं नवीन घराचा फोटो टाकलेला आहे आणि ते सध्या व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नाच ग घुमा या सिनेमातील तिची भूमिका ही प्रेक्षकांच्या पसंतीत उतरली. त्याच आता नम्रताने नुकतेच तिचं सोशल मीडियावर नवा घराचे फोटो शेअर केलेले आहे. या फोटोमध्ये नम्रताचा नवरा आणि मुलगाही दिसतोय. या फोटोला नम्रताने कॅप्शन देत म्हटलं आहे की, गणपती बाप्पा मोरया, आमचं शेतीतील घर. नम्रताने निसर्गाच्या सानिध्यात हे तिचं घर बांधलेलं आहे. नुकतेच या घराचे फोटो देखील नम्रताने शेअर केलेले आहे. नम्रता संभेराव ही मराठी सिनेसृष्टीतील गुणी आणि लोकप्रिय अभिनेत्री आहे. अनेक कॉमेडी शोमध्ये सहभाग घेतलेल्या नम्रताला महाराष्ट्राची हास्य जत्रा शोमुळे खऱ्या अर्थाने प्रसिद्धी मिळाली. उत्तम अभिनय आणि अचूक टायमिंग साधत नम्रताने विनोद निर्मिती करून प्रेक्षकांना खळखळून हसवते. नम्रताचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात असून ती सोशल मीडियावर सक्रिय असते. नवीन प्रोजेक्टबरोबर व्यक्तिगत आयुष्यातील अपडेट्सही नम्रता चाहत्यांना पोस्टद्वारे देत असते. त्याच आता नम्रताने फोटोमध्ये तिच्या शेतातील टुमकदार बंगल्याची झलक दाखवलेली आहे. या पोस्टवर कमेंट करत चाहत्यांनी तिला शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.